पूजा खेडकरला सुप्रीम कोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे. पूजा खेडकर हिला अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देऊन IAS झाल्याचा आरोप पूजावर आहे आणि अशात आता पूजा खेडकरला अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. मोठा दिलासा पूजा खेडकरला मिळालेला आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, काय नेमके याबाबत तपशील आहेत? पुन्हा एकदा आपण शिवाजी यांना संपर्क करूया. मात्र सध्याची ही बातमी आपण बघतोय, पूजा खेडकरला जामीन मंजूर झालाय. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देऊन IAS झाल्याचा आरोप पूजावर आहे. पुन्हा एकदा प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी बोलूया. शिवाजी, नेमकं काय कोर्टानं म्हटलेलं आहे हा दिलासा पूजा खेडकरला देताना?
Pooja Khedkar प्रकरणामध्ये आतापर्यंत पूजा खेडकर यांच्या वतीनं सातत्यानं सांगितलं जात होतं की आम्ही तपासामध्ये सहकार्य करायला तयार आहोत, मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आमची चौकशी होत नाही. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती गेल्या सुनावणीवेळी 2 मे ला त्यांना सांगितलं होतं की तुम्ही न्यायालयासमोर हजर चौकशीसाठी दिल्ली पोलिसांसमोर हजर होऊन चौकशीत सहकार्य करा. त्यानंतर त्यांनी साधारण 5 तास चौकशीसाठी उपस्थित राहिल्या होत्या, मात्र त्या सहकार्य करत नाही असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं होतं. मात्र आज न्यायालयाने हा युक्तिवाद अमान्य करत त्यांचा अटकपूर्व जो जामीन आहे तो मंजूर केलेला आहे. त्यामुळं पूजा खेडकर यांच्या दिव्यांग आणि खोटी कागदपत्र तर त्यांच्यावरती जो आरोप आहे त्या प्रकरणामध्ये त्यांना बऱ्यापैकी दिलासा आज मिळाल्याचं पाहायला मिळतंय.
जी.
या अगोदर UPSCने त्यांची 31 जुलै 2024 ला त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली होती.
अगदी.
या भविष्यातील सर्व परीक्षांपासून त्यांना प्रतिबंधित करण्यात आलं होतं. त्यानंतर 7 सप्टेंबर 2024 ला त्यांना IAS सेवेतून बडतर्फही करण्यात आलं होतं.
जी,
या सगळ्याच्या
अगदी अगदी. शिवाजी, तुम्हाला थोडंसं थांबवते. आत्ताच्या क्षणाला सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सर आपल्याशी जोडले गेले त्याबाबत बोलण्यासाठी. कुंभार सर, आता आपण ही बातमी पुढारी न्यूजवर पाहिली असेल. सुप्रीम कोर्टानं पूजा खेडकरला जामीन मंजूर केलाय. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचं हे सगळं प्रकरण होतं. काय आपल्याला याबाबत वाटतं नेमकं?
पहिली गोष्ट म्हणजे हा अँटिसिपेटरी बेल मिळणं वगैरे ही एक न्यायिक प्रक्रिया आहे, त्याच्या बाबतीत मला काही म्हणायचं नाही. परंतु गेले काही महिने मी या आणि अशा अनेक प्रकरणांचा फॉलोअप घेतोय. त्याच्यामध्ये असं दिसतंय की एखादी गोष्ट उजेडात आल्यानंतर तेवढ्या गोष्टीपर्यंत वरती कारवाई करायची. म्हणजे पूजा खेडकरचं उदाहरण घेऊ, आता त्यांना सस्पेंड केलंय ना, आता बडतर्फ केलंय ना, आता विषय संपला, पुढे हा विषय मार्गी लागू नये अशी बहुतेक यंत्रणांची त्याच्यामध्ये भूमिका दिसते. त्यामुळे मग असे प्रकार करतायत. त्यांना बेल मिळणं ही काही फार मोठी गोष्ट नाही, ते कधी ना कधी मिळतच असतो. परंतु यंत्रणांचा जो ॲटिट्यूड आहे त्याच्या बाबतीत मात्र माझ्या मनामध्ये आता पूर्णपणे खात्री पटलेली आहे की हे पूजा खेडकर एक प्रकरण नाही, आणखी 22 जणांची मी तक्रार केली आहे.
जी.
महाराष्ट्रामध्ये हजारो MPSCच्या स्टुडंटच्या तक्रारी आहेत, परंतु याच्यामध्ये यंत्रणा पुढे जात नाहीत, कारण त्या जर पुढे गेल्या तर त्या स्वतःचं पितळ उघड पडण्याची भीती असते. त्यामुळे कुठेतरी अशा बाबतीमध्ये सवलतीची किंवा सहकार्याची सौम्य भूमिका घेतली जाते असं माझं मत आहे.
जी, अगदी. कुमार सर, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिली त्यासाठी. शिवाजी, तुम्हालाही धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.